Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी बनवणार आहे क्रिस्पी टेस्टी असं मस्त सँडविच बनवणार आहे बघा. तर पहिले काय केलं, जे सँडविच बनवायचं भांडं आहे ना त्याला चांगलं पुसून घेतलं, कारण की मी पहिले पण त्याच्यामध्ये सँडविच बनवलेलं होतं, तर ते थोडंसं ऑइली होतं, तर त्याला चांगलं पुसून घेतलं. त्याच्यानंतर इथे मस्त असं बीटरूट घेतलं आहे, कारण की तसं तर बीटरूट आपण खात नाही, पण सँडविचमध्ये टाकलं तर सगळे खातील. तर इथे पहिले काय केलं की काकडी घेतली आणि त्याचे छिलके वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतर कांद्याचे छिलके, परत शिमला मिरचीचं देठ वगैरे असतं ना, आतलं बी, ते सगळं काढून टाकलं आणि छोट्या छोट्या साईजमध्ये त्याला कट केलं, कारण की चॉपरमध्ये आपण त्याला चॉप करणार आहे, तर त्याच्यामध्ये टाकताना तर कट करायलाच पाहिजे. तर तुम्ही हाताने पण कट करू शकता, मस्त छोटे छोटे असे तुकडे वगैरे करून त्याला छान मस्त असं बारीक बनवू शकता. पण इथे माझ्याजवळ सकाळी टाईम नव्हता, कारण की मी सकाळी नाश्त्यासाठी बनवत होते, तर चॉपरमधूनच पटापट सगळं चॉप करून घेतलं. तर पहिले काकडी चॉप करून घेतली, तर जास्त बारीक नाही करायचे, पेस्ट वगैरे असं काही बनवायचं नाही आहे, थोडंसं जाडसर त्याला ठेवायचं आहे, जेणेकरून म्हणजे जे सँडविचमध्ये आपण बनवतो ना तर ते थोडं जाडच असतं. तर पहिले इथे मस्त काकडी चॉप करून घेतली, त्याच्यानंतर शिमला मिरची पण चांगली कट करून घेतली, त्याच्यानंतरच चॉपरमध्ये टाकलं आणि मस्त बारीक करून घेतलं त्याला. तर इथे शिमला मिरची काकडी तर मस्त चॉप झाली आहे. त्याच्यानंतर कांदा पण इथे मी चॉप करते, तर त्याला पण चॉपरमध्ये टाकायच्या अगोदर त्याला थोडंसं कापून घेतलं होतं, त्याच्यानंतरच त्याच्या चॉपरमध्ये मी टाकलं होतं आणि मस्त असं थोडंसं जाडसर त्याला काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर बीटरूट पण मस्त काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर टोमॅटो पण थोडासा जाडसर ठेवला आहे मी, जास्त बारीक त्याला चॉप नाही केलं आहे. तर टोमॅटो सगळं जे आहे तर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे चीझी गार्लिक ब्रेड मिक्सचर टाकायचं आहे. हे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. तर इथे त्याच्यानंतर मी केलं, याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलं आहे.
तर त्याच्यानंतर मी काय
त्याच्यानंतर पिझ्झा सॉस टाकला आहे. तर पिझ्झा सॉसच्या ऐवजी तुम्ही नॉर्मल केचप पण टाकू शकता. तर 3 चम्मच इथे मी पिझ्झा सॉस घेतला आहे. त्याच्यानंतर 3 चम्मच इथे मेयोनीज घेतलं आहे. तर मेयोनीज 3 चम्मचच टाकलं आहे मी, जितकं म्हणजे सॉस घेतला आहे तितकंच मी मेयोनीज पण घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे ना, ब्रेडला तर मी तर काही साईडचे कट नाही केले, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवा, नसेल तर काही हरकत नाही. त्याच्यानंतर मी ब्रेडला चांगलं म्हणजे हे लावलं आहे, बटर लावलं आहे. तसं तर मेयोनीज आहे, बटर हे ऑप्शनल आहे, पण बटर जर का लावसाल ना तर जे ब्रेड आहे तर ते अजून क्रिस्पी होतील.
त्याच्यानंतर काय करायचे, जर का बटर लावलं त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे जे आपण मिश्रण बनवून ठेवलं होतं ते त्याच्यावर स्टफिंग करायचे चांगलं. आणि त्याच्यानंतर इथे पिझ्झा स्लाइस मी टाकले त्याच्यावरती. तर दुसरं ब्रेड पण त्याच्यावरती टाकायचे चांगलं, म्हणजे बटर वगैरे लावून त्याला टाकायचे. परत भांड्याला पण खाली थोडंसं बटर टाकायचे आणि वरतून ब्रेडला पण थोडंसं बटर टाकायचे. तर इथे कसं जे मी फ्रीजमधूनच बटर काढलं होतं तर ते थोडंसं कडक होतं, तर व्यवस्थित लावता नाही आलं मला. थोडंसं जेव्हा तुम्ही बनवसाल ना तर तेव्हा थोडा वेळ त्याला बाहेर काढून ठेवा, म्हणजे हलकंसं ते मेल्ट होईल आणि आपल्याला लावायला व्यवस्थित लावता येईल. तर इथे दोन्ही साईडने त्याला चांगलं भाजून घ्यायचे. इथे भाजायला फक्त 3 ते 4 मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही याला. पटापट मस्त ब्रेड सँडविच जे आहे तर ते बनून तयार होतात. मी छान त्याला बटर लावतीये म्हणजे ते चांगलं क्रिस्पी होईल, टेस्टी होईल. तर इथे तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही इथे तूपही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता. पण तेल जेव्हा घेसाल तर ते मोहरीचं वगैरे असं फ्लेवरचं तेल नको, नॉर्मल तेलच घ्या. तर मी मस्त असं बटर लावून त्याला छान क्रिस्पी केलं आहे. तर इथे पहिलं सँडविच जे आहे तर ते बनवून तयार झालं आहे. तर सगळ्यांना मला द्यायचं होतं, भरपूर असे सँडविच बनवले होते मी नंतर पण. तर पहिलं सँडविच तुम्हाला दाखवतीये, मस्त असं क्रिस्पी टेस्टी झालं होतं बघा. तर त्याच्यानंतर पण मस्त सगळ्यांना मी सँडविच दिले आणि पटापट सगळे जे सँडविच आहे तर ते बनवून तयार केलेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे ब्रेड सँडविच जे आहे तर ते लास्टवालं ते मी माझ्यासाठी बनवलं, तर सगळ्यांना दिलं. तर चला, स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you.